अ, नमस्कार शिक्षक मित्रांनो. अ, बऱ्याच शिक्षकांना I got karmyogi हे ॲप रजिस्ट्रेशन करत असताना अनेक समस्या येत आहे. अ, त्याबद्दल हा व्हिडिओ मी बनवत आहे. अ, सर्वप्रथम ज्यांच्याकडे हे ॲप नाही आहे त्यांनी प्लेस्टोअरवरती जाऊन हे ॲप इन्स्टॉल करायचं आहे. इन्स्टॉल केल्याच्या नंतर अ, ह्या सर्चमध्ये आपण I got I got Karmayogi हे इन्स्टॉल केल्याच्या नंतर ऑलरेडी माझ्याकडे इन्स्टॉल आहे, मी ओपन करतोय. ओपन केल्याच्या नंतर ओपन केल्याच्या नंतर आपण इथं चूक करत आहोत की आपण रजिस्टरवरती जात आहोत. तर आपण रजिस्टर करायची आवश्यकता नाही. शिक्षण विभागाने ऑलरेडी हे आपले रजिस्टर केलेलं आहे. तर आपण साइन इन हे ऑप्शन आहे फर्स्ट, ते निवडायचं आहे. हे साइन इनवरती गेल्याच्या नंतर आपल्याला इथं दोन ऑप्शन दिसतात, तर फर्स्ट अँड सेकंड. तर आपण second log in with O T पीवरती जाऊया. Log in with O T पीवरती गेल्यानंतर या ठिकाणी आपला मोबाईल नंबर, जो मोबाईल नंबर आपल्याला शालातला अटॅच आहे तोच अचूक तिथं मोबाईल नंबर टाकायचा आहे. तो मोबाईल नंबर टाकल्याच्या नंतर त्यावरती एक ओ टी पी येईल. ती ओ टी पी आपल्याला या ठिकाणी पुढे टाकायचा आहे. व्यवस्थित मोबाईल नंबर आपण टाकल्यानंतर हा मोबाईल नंबर व्यवस्थित टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्याच्या नंतर <clears throat> थोड्या वेळात एक ओ टी पी येईल सहा अंकी. तो ओ टी पी आपल्याला कॉपी पेस्ट पण करता येईल. हा इथं कॉपी करून किंवा तुम्हाला टाईप करून पण टाकता येईल आणि इथं सबमिट करायचं. सबमिट केल्याच्या नंतर ऑलरेडी आपण या ॲपमध्ये एंट्री केलेली आहे. डाव्या बाजूला आपलं शॉर्टकट नाव दिसतं डी एन, याच्यावरती तुमचं जे नाव असेल त्यावरती जर टच केलं तर आपली प्रोफाईल दिसते. यावरून आपल्याला राहिलेली व्ह्यू प्रोफाईलवरती जाऊन आपली प्रोफाईलसुद्धा राहिलेली अपडेट करता येईल. प्रोफाईलवरती आपलं नाव दिसेल व्यवस्थितरित्या. हे प्रोफाईल ज्या गोष्टी आपल्याला इथं राहिलेल्या आहेत त्या इथून आपल्याला कंप्लीट पण करता येईल. कमी वेळामध्ये मला हा व्हिडिओ बनवायचा आहे म्हणून मी फक्त तुम्हाला याच्यातल्या सूचना सांगतोय. जेंडर आपल्याला डेट ऑफ बर्थ आहे, मदर टंग आहे, ह्या सर्व गोष्टी आपल्याला इथून बदलता येतील. हे जे पेन्सिलसारखं ऑप्शन देतं एडिट, एडिटवरती जायचं आणि इथं जेंडर आहे ते सिलेक्ट करायचं. हे बाकीचे सर्व गोष्टी सिलेक्ट केल्याच्या नंतर सेव्ह चेंजेसवरती जायचं आहे, म्हणजे आपली प्रोफाईल इथं सेव्ह होईल. आता माय ॲक्टिव्हिटीमध्ये जायचं आहे. जी कोर्स आपल्याला करायचे आहेत तर त्या कोर्समध्ये आपल्याला कसे निवडायचं याबद्दल आपण बघूया. आता होम पेजवरती आल्याच्या नंतर खाली तुम्हाला इथं वेगवेगळे पर कोर्स दिसतील, जे योगा ब्रेक आहे. आता सत्तावीस मिनिटाचा हा आहे. त्याच्यानंतर वेगवेगळे कोर्स आहेत पस्तीस मिनिटाचा. याच्यातले हवे ते कोर्स जे आहे ते आपण याच्यातनं सिलेक्ट करू शकतो. जसं की आता योगा ब्रेक नावाचा कोर्सवरती टच केलं तर अबाउटवरती इथं तुम्हाला याच्यात काही माहिती दिली जाईल आणि कंटेंटवरती तो व्हिडिओ आहे. तो व्हिडिओ आपल्याला हे सर्व बघायचे आहेत. बघल्याच्या नंतर फायनल असेसमेंट आहे. व्हिडिओ बघल्याच्या नंतर फायनल असेसमेंट सम आपण जेव्हा ते पूर्ण करू तेव्हा हा एक कोर्स आपला कंप्लीट होईल. अशा आपल्याला याच्यावरनं पाच कोर्स कंप्लीट करायचे आहेत. I hope सर्वांना ही माहिती निश्चित कळाली असेल. धन्यवाद सर्वांचे. Thank you.